नमस्कार. आजच्या भागात आपण चंद्राशी निगडीत शिक्षण, करिअर आणि व्यापार क्षेत्रांचा विचार करणार आहोत. या आधीच्या एपिसोडमध्ये मी सूर्याशी निगडीत शिक्षण, करिअर आणि व्यापार क्षेत्रे तुम्हाला सांगितली आणि ज्योतिष सर्वांकरिता हे सदर चालू आहे आणि यापुढे मंगळाशी संबंधित शिक्षण, करिअर, व्यापार क्षेत्रे आणि इतर ग्रहांशी संबंधित जे आपले 9 ग्रह आहेत त्यांच्याशी निगडीत शिक्षण, करिअर आणि व्यापार क्षेत्रांचा आपण विचार करणार आहोत. त्याशिवाय राहू आणि केतू हे दोन जे छायाग्रह आहेत जे ज्योतिषशास्त्रात मानले जातात त्यांच्याशी निगडीत करिअर आणि शिक्षण आणि व्यापार क्षेत्रे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. कारण मी ज्योतिषशास्त्रामध्ये मी तुम्हाला सांगितले की राहू आणि केतू हे पापग्रह जरी समजले जातात तरी जेव्हा हे उच्च राशीत येतात, राहू आणि केतू जेव्हा उच्च राशीत येतात तेव्हा ते खूप चांगला परिणाम देतात किंवा ते त्या व्यक्तीचा खूप फायदा करून देतात. तर आज आपण चंद्राशी संबंधित शिक्षण, करिअर आणि व्यापार क्षेत्रांचा अभ्यास करणार आहोत किंवा त्या क्षेत्रांवर प्रकाश टाकणार आहोत. बाकीची माझी जी सत्र आहेत ती सुद्धा चालू आहेत, ती स्टॉप झाली आहे याचा अर्थ नाही. ज्योतिष सर्वांकरता ही सिरीज माझी चालू आहे, पण जसं वेळ मिळेल त्याप्रमाणे मी इतर जी माझी सत्र आहेत त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे. सध्या तरी ज्योतिष सर्वांकरिता ह्याच्यावर मी कॉन्सन्ट्रेट करते आहे किंवा ह्या सदरांचा विचार करते आहे. तर आपण चंद्र आजच्या सिरीज बघणार आहोत. चंद्राचा विचार आपण यापूर्वीही केला होता आणि चंद्रावर व्हिडिओ मी आधीही ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून दोन्ही गोष्टींचा मी विचार करून व्हिडिओ बनवला होता. आधीच्या सदरात तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवते. हे आपलं भाग 8 आहे. वैदिक ज्योतिषशास्त्राची सुरुवात वराहमिहिर ज्योतिषशास्त्र हे जे मी एपिसोड बनवले होते बेसिक, हे बेसिक जे भाग आहे त्याच्यामध्ये भाग 8वा जो आहे ह्याच्यामध्ये गृहस्थान आहे. गृहस्थान चौथं स्थान आहे.
चौथं स्थान मी तुम्हाला दाखवते. ही कुंडली आहे आणि हे पहिले स्थान हे लग्नस्थान आहे. प्रथम स्थान म्हणतात ह्याला, लग्नस्थान म्हणतात. तर 1 2 3 4 चौथं स्थान आहे. हे जे चौथं स्थान आहे हे मातृस्थान आहे आणि इथे कर्करास येते. हे कर्कराशीचं जर कालपुरुषाची जर मूळ पत्रिका जर तुम्ही पाहिली जी मेष राशीने सुरू होते, तर मेष राशीने जेव्हा पत्रिका सुरू होते तेव्हा इथे प्रथम स्थानात एक आकडा येतो आणि त्याप्रमाणे 1 2 3 4 हे चौथं घर आहे आणि हे मातृस्थान असतं आणि कर्क राशीचा स्वामी चंद्र येतो. तर हा जो आठवा भाग आहे, हा आठवा भागामध्ये चौथ्या स्थानाबद्दल माहिती सांगितलेली आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची सुरुवात हे जे मी एपिसोड बेसिक बनवले होते तर ह्याचा भाग आठवा पहा. नंतर दुसरं, चंद्राशी संबंधित तुम्हाला जर आणखीन माहिती हवी असेल तर भाग 17 पहा. ह्याच्यामध्ये मी चंद्राचा विचार केलेला आहे. चंद्राबद्दल संपूर्ण ज्योतिषशास्त्रीय माहिती आहे. जसं भरती आहुतीशी संबंधित आहे चंद्र, वनस्पतींचे पोषण जे होते जे चंद्रामुळे होते, जलीय जीवनात जे आहे ते चंद्रावर डिपेंड आहे. स्त्रियांचे स्वास्थ्य, मनस्थिती, जलप्रवास, सुंदरता, वेड, स्वादुपिंड, पचन या संबंधित म्हणजे पूर्ण आरोग्यविषयक सुद्धा चंद्र कसा जबाबदार आहे किंवा आरोग्याच्या दृष्टीने चंद्र कसा महत्वाचा आहे या गोष्टीचा सुद्धा विचार या भागामध्ये केलेला आहे. भाग 17. नंतर हा जो भाग आहे 28, भाग 28. जर तुम्हाला उच्च रास हवी असेल, उच्च रास जर तुम्हाला हाचे कोष्टक हवे असेल, चंद्राची उच्च रास कोणती, नीच रास कोणती, किंवा तर तुम्ही हा भाग जो आहे तो तुम्ही बघू शकता. हा एक भाग आहे, भाग 31वा. चंद्र कोणत्या भागामध्ये, कोणत्या घरामध्ये काय प्रभाव टाकतो, म्हणजे पहिल्या स्थानापासून 12व्या स्थानापर्यंत जर कुठे चंद्र आला, पहिल्या स्थानात आला, दुसऱ्या स्थानात आला, तिसऱ्या स्थानात आला, तर अशा 12 स्थानांचा जो आहे तो विचार केलेला आहे. 12 स्थानांमधील चंद्रप्रभाव.
तर तुम्ही तुमचा चंद्र पत्रिकेमध्ये कोणत्या भागामध्ये आहे त्याप्रमाणे तुम्ही हा जो भाग आहे, भाग 31वा, ह्याचं एक्सप्लेनेशन तुम्ही वाचू शकता की तो समजा एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये चंद्र जर 9व्या स्थानामध्ये असेल म्हणजे भाग्यस्थानामध्ये असेल तर काय प्रभाव पडतो, किंवा एखाद्या व्यक्तीच्या जर 11व्या स्थानामध्ये म्हणजेच 11व्या स्थानामध्ये जर चंद्र असेल तर काय प्रभाव पडतो, किंवा एखाद्या व्यक्तीच्या प्रथम स्थानामध्ये लग्नस्थानामध्ये चंद्र असेल तर काय प्रभाव पडतो, हे तुम्ही जे आहे या 31वा जो भाग आहे या भागावरून तुम्ही बघू शकता, या भागामध्ये तुम्ही बघू शकता. पुढे हा जो 47वा भाग आहे हा कर्क राशी संबंधी आहे. तर कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. तर ही कर्क रास कशी असते, तर चंद्राविषयी तुम्हाला आणखीन डिटेल खोल जायचे असेल तर तुम्ही कर्क राशीची माहिती नक्की ऐका. तर तुम्हाला चंद्र ह्या संपूर्ण ग्रहाची किंवा ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून चंद्र कसा आहे, चंद्राची डिटेल जी कल्पना आहे किंवा चंद्र जो आहे तो कसा असतो ह्याची इन्फॉर्मेशन किंवा माहिती तुम्हाला अगदी खोलामध्ये कळेल. तर आता आपण चंद्र बघूया, जी मी स्क्रिप्ट काढलेली आहे. चंद्र हा शिक्षण क्षेत्राशी किंवा आपल्या करिअरशी कसा संबंधित आहे किंवा निगडीत आहे हे आपण बघणार आहोत. तर मी ही स्क्रिप्ट वाचते आणि तुम्हाला एक्सप्लेन करते. आपल्या हिंदू धर्मात आपण 33 करोड देवता आहेत असे मानतो. चंद्र, सूर्य, समुद्र, वनस्पती जसे पिंपळ, तुळस, वडाचे झाड, तसेच गाय, कावळा, काळ्या रंगाचा श्वान, सर्प, गरुड यातही आपण देवता पाहतो. आपल्याला आपल्या हिंदू धर्मात आपण या सर्वांना देवता मानतो. वडाचे झाड, चंद्र, सूर्य, समुद्र हे समुद्र देवता आपण मानतो. सूर्य देवता, चंद्र देवता, वनस्पतीमध्ये पिंपळाला आपण देव मानतो. तुळस जी आहे तिला देव मानतो, किंवा वडाचे झाड आहे, वडाच्या झाडाला आपण देव मानतो. तसेच गायीमध्ये आपण देवता पाहतो. कावळा कावळा किंवा काळ्या रंगाचा श्वान ह्याच्यामध्ये आपण शनीचा वास आहे असं आपण पाहतो. नागपंचमीला आपण सर्पाची पूजा करतो. सर्पदेवता आपल्याला माहिती आहेत. तर आपला हिंदू धर्म आपल्याला मुळापासूनच निसर्गाची पूजा करायला शिकवतो आणि निसर्गाचं पूजन आणि निसर्गाचं संवर्धन ह्या दोन्ही गोष्टी आपल्या धर्मामध्ये आपल्याला मुळापासून शिकवल्या जातात. निसर्गाचं पूजन आणि निसर्गाचं संवर्धन कसं करावं हे आपल्याला आपल्या धर्माने मुळापासून शिकवलेलं आहे. तर ज्योतिषशास्त्रात चंद्र खूप महत्वाचा आहे. मनाचा कारक ग्रह चंद्राला म्हटले जाते. मातृकारक ग्रह, आत्ताच मी सांगितलं की चौथं स्थान हे मातृचं स्थान आहे, मातेचं स्थान आहे आणि चंद्र मातृस्थानाचा कारक आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये चौथं घर किंवा कर्क राशीचा स्वामी हा चंद्र आहे. ज्योतिषशास्त्रात चंद्र खूप महत्वाचा आहे. मनाचा कारक ग्रह चंद्राला म्हटले जाते. मातृकारक ग्रह असे चंद्राला संबोधतात. चंद्र सूर्यमालेत आहे पण तो पृथ्वीच्या फेऱ्या मारतो. आता हे महत्वाचं आहे बघा, चंद्र सूर्यमालेत आहे. आपली सूर्यमाला आहे. सूर्यमाला म्हणजे काय? सूर्याभोवती सर्व ग्रह फिरतात, ज्याला आपण सूर्यमाला म्हणतो. पण चंद्र हा सूर्याच्या फेऱ्या मारत नाही, हा पृथ्वीच्या फेऱ्या मारतोय. तर चंद्र सूर्यमालेत आहे खरा, पण तो परिभ्रमण करतोय कुणाचा? पृथ्वीचं. परिवलन आणि परिभ्रमण अशा दोन संकल्पना आहेत. परिभ्रमण म्हणजे सूर्याच्या फेऱ्या मारणे आणि परिवलन म्हणजे स्वतःभोवती फिरणे. तर चंद्र परिवलन करत नाही, तो स्वतःभोवती फिरत नाही. चंद्राची नेहमी एकच बाजू पृथ्वीच्या समोर असते. चंद्र हा पृथ्वीच्या फेऱ्या मारतो आहे, तो सूर्याच्या फेऱ्या मारत नाही आहे. पृथ्वी सूर्याच्या फेऱ्या मारते आहे आणि इतर जे ग्रह आहेत ते सूर्याच्या फेऱ्या मारत आहेत. तर मित्रांनो, मी जे माहिती सांगते तुम्हाला इन्फॉर्मेशन ही तुम्ही लक्षात ठेवा, कारण जी मी स्क्रिप्ट लिहिते त्याच्यापेक्षा खूप जास्त माहिती मी एक्सप्लेन करताना सांगते, पण इथे ती लिहिलेली नसते. तर चंद्र सूर्य मालेत आहे पण तो पृथ्वीच्या फेऱ्या मारतो. बाकी सर्व ग्रह पाहिले असता स्वतःभोवती आणि सूर्याभोवती भ्रमण करतात. पुन्हा एकदा सांगते, परिवलन म्हणजे स्वतःभोवती फिरणे आणि परिभ्रमण म्हणजे स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती पण फिरणे. तर सर्व ग्रह परिवलन पण करताहेत आणि परिभ्रमण पण करतायत. इव्हन आपली पृथ्वी स्वतःभोवती पण फिरते आहे आणि स्वतःभोवती फिरता फिरता ती सूर्याच्या फेऱ्या सुद्धा मारते आहे. त्याला सूर्यमालेमध्ये ती येते आहे. पण चंद्र जो आहे तो फक्त परिभ्रमण करतो आहे. परिभ्रमण करतो आहे तो पृथ्वीच्या फेऱ्या मारतो आहे, तो सूर्याच्या फेऱ्या मारत नाही आहे. आणि त्यामुळेच जे ग्रहण होते तेव्हा चंद्रामुळे ते शक्य होते. चंद्र जो आहे त्याची एकच बाजू पृथ्वीसमोर नेहमी असते. तर दोन संकल्पना आहेत, लक्षात ठेवा, परिवलन आणि परिभ्रमण. चला आता पुढे जाऊया. ज्योतिषशास्त्रात चंद्राला मनाची स्थिती, आता हे महत्वाचं आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये शास्त्रात चंद्राला मनाची स्थिती, चंचलता, संवेदना, मानसिक पिंड, कला, मानसिक दृष्टिकोन, बुद्धीची स्थिती, मन, भावना, उन्नत विचार या दृष्टिकोनातून पाहिले जाते. तर हे खूप महत्वाचं आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्राला मनाची स्थिती, तर चंद्राला जे आहे ज्योतिषशास्त्रामध्ये मनाची स्थिती, चंचलता, संवेदना, मानसिक पिंड, कला, मानसिक दृष्टिकोन, बुद्धीची स्थिती, मन, भावना, उन्नत विचार या दृष्टिकोनातून पाहिले जाते. चंद्र स्त्री तत्वाचा ग्रह आहे, हे महत्वाचं आहे. चंद्र स्त्री तत्वाचा ग्रह आहे. बघा, आपल्या सूर्यमालेत तीनच ग्रह स्त्री तत्वाचे आहेत. आता ही वेगळी माहिती आहे, जी माहिती मी इथे लिहिलेली नाही आहे, तर ही इन्फॉर्मेशन आहे ती लक्षात ठेवा, कारण मी जी स्क्रिप्ट बनवते ती एक्सप्लेन करताना मी तुम्हाला मित्रांनो खूप माहिती देत असते. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा ही इन्फॉर्मेशन पोचवा. तर चंद्र स्त्री तत्वाचा ग्रह आहे आणि त्याशिवाय शुक्र आणि पृथ्वी, चंद्र, पृथ्वी आणि शुक्र हे तीन ग्रह जे आहेत ते स्त्री तत्वाचे ग्रह आहेत. बाकी जे आहेत ते पुरुष तत्वाचे ग्रह आहेत. कोमलता, सुंदरता, कुटुंबप्रेमी आणि बुध जो आहे तो नपुसकलिंगी ग्रह किंवा नपुसकलिंगी म्हणता येणार नाही, तर तो वयातनं आलेला टीनेजर किंवा टीनेजरच म्हणता येईल. वयातनं आलेला म्हणजे ॲडल्ट नसलेला असा त्याला काय युवराज म्हणतात, युवराज असं म्हटलं जातं बुधाला. तर बुध जो ग्रह आहे त्याला युवराज असं म्हटलं जातं, वयात न आलेला ग्रह. म्हणूनच बुध जो आहे तो आपल्या बोलण्याशी संबंधित असतो आणि बुधाला असं बुधाला असं जास्त बोलणारा म्हणून बुधाशी संबंधित जी आहे वाणी येते. आणि बुध जो आहे जो स्पष्टीकरणाचा ग्रह म्हणून समजला जातो. तर बुध जो आहे तो ज्योतिषशास्त्रामध्ये युवराज म्हणून संबोधला गेलाय बुधाला. तर हे तुम्ही लक्षात ठेवा की बाकी सर्व ग्रह जे आहेत ते पुरुषतत्वाचे ग्रह आहेत. चंद्र, शुक्र आणि पृथ्वी हे स्त्री तत्वाचे ग्रह आहेत. आणि बुधाला जे आहे नपुसकलिंगी किंवा वयातनं आलेला ग्रह म्हणून बुधाकडे बघितले जाते. तर चंद्र स्त्री तत्वाचा ग्रह आहे. कोमलता, सुंदरता, कुटुंबप्रेमी, गृहप्रेमी, पालनपोषण करणारा, हे लक्षात ठेवा, कारण ह्याच्यावर आपलं करिअर क्षेत्र आणि शिक्षण क्षेत्र डिपेंड आहे. पालनपोषण करणारा, जल, स्वच्छता, विहीर, तलाव, सुगंध, पांढरा रंग, चांदी, कापड, मोती, निसर्ग, फळे, फुले, बाग बगीचे, शीतलता, दूध यांचे प्रतीक मानले जाते. आता पुढे महत्वाचं आहे, हे तुम्हाला कळलं असेल इथपर्यंत. म्हणूनच ज्यांच्या पत्रिकेत चंद्र बलवान आहे, उच्च राशीत आहे किंवा चांगल्या योगात आहे, त्यांचे शिक्षण किंवा करिअर क्षेत्र आता बघा चंद्र बलवान आहे. मी तुम्हाला मागच्या भागात पण सांगितलेलं की मी काही स्थानं सांगितली तुम्हाला की त्या स्थानामध्ये चंद्र असल्यास तुमचं शिक्षण किंवा करिअर या पर्टिक्युलर गोष्टींनी होतं. जसं बघा मी तुम्हाला परत कुंडलीकडे नेते, तर तुम्हाला मी जी स्थानं सांगितली त्याच्यामध्ये प्रथम स्थान, नंतर चौथं स्थान प्राथमिक शिक्षणाचं केंद्र, पाचवं स्थान माध्यमिक शिक्षणाचं केंद्र, नंतर सहावं स्थान व्यापाराशी निगडीत जे आहे ते हे सहावं स्थान, नंतर चंद्र जिथे असेल मग कुठेही असेल, दहाव्या स्थानामध्ये असेल, पहिल्या स्थानामध्ये असेल, दुसऱ्या स्थानामध्ये चंद्र जिथे आहे ते स्थान. नंतर जर आपल्या पूर्वजांची एखादी इच्छा राहिली असेल तर हे जे आहे आठवं स्थान, नंतर हे भाग्यस्थान नववं स्थान आणि दहावं स्थान नोकरी व्यवसायाचं स्थान आणि 11वे स्थान जे आहे लाभस्थान. तर या सर्व स्थानामध्ये जर जे जे ग्रह आहेत ते ग्रह जर बलवान असतील तर तुम्ही त्या ग्रहांच्या संबंधित त्या ग्रहांच्या संबंधित गुणांकडे किंवा करिअरकडे वळता किंवा शिक्षणाकडे वळता, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. कृपया जाऊन मागचे व्हिडिओ पहा. नवीन जे आहेत, जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी मागचे व्हिडिओ पाहावेत. हे सर्व लिंक्ड व्हिडिओ आहेत. जर तुम्ही मध्येच एखादा हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला काहीच कळणार नाही. पण मी जे शिक्षण क्षेत्राबद्दल किंवा करिअरबद्दलचे जे सलग व्हिडिओ घेतले आहेत ते पहिल्यापासून जाऊन जर तुम्ही बघाल तर तुम्हाला कळेल मी काय सांगते आहे. तर मी जर तुम्हाला सांगितलं की ज्यांच्या पत्रिकेत चंद्र बलवान आहे, चंद्र बलवान हवा म्हणजेच तो उच्च राशीत हवा किंवा तो चांगल्या मित्रग्रहांबरोबर हवा किंवा तो एकटा असला तरी चालेल. तर उच्च राशीत आणि नीच राशी, तर उच्च राशी चंद्राची वृषभ आहे आणि नीच राशी ही वृश्चिक रास आहे उच्च राशी. आणि चंद्राचे मित्रग्रह आहेत रवी आणि बुध आणि चंद्राचे शत्रुग्रह आहे राहू. तर हे पण लक्षात ठेवा, हे इथे मी लिहिलेलं नाहीये, मी खाली लिहिते नंतर. म्हणूनच ज्यांच्या पत्रिकेत चंद्र बलवान आहे, उच्च राशीत आहे किंवा चांगल्या योगात आहे त्यांचे शिक्षण किंवा करिअर क्षेत्र नौदल, नाविक, पाटबंधारे. पाटबंधारे म्हणजे हा चंद्र मी मगाशी सांगितलं की जलतत्वाशी संबंधित आहे. नंतर स्त्रीग्रह आहे म्हणून पाटबंधारे, पाणी खाते, दुधासंबंधित नोकरी व्यवसाय. मी सांगितलं तुम्हाला की दुधाशी संबंधित किंवा जलाशी संबंधित चंद्र आहे म्हणून दुधा, पांढऱ्या रंगाशी संबंधित चंद्र आहे म्हणून दुधासंबंधित नोकरी व्यवसायात मासेमारी, मीठ, धान्य दुकाने, रॉकेल जलतत्व आहे म्हणून रॉकेल, पेट्रोल, आचारी, परीट, परिचारिका. चंद्राचं तत्व हे मातृतत्व आहे म्हणजे केअरटेकर, केअर घेणारं, काळजी घेणारं म्हणून परिचारिका किंवा डॉक्टर किंवा एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेत जर चंद्र उच्च राशीत असेल तर तो डॉक्टर होऊ शकेल, आयुर्वेदाचा डॉक्टर होऊ शकेल. जे कारण चंद्राचं जे तत्व आहे ते काळजी घेणारं मातृतत्व आहे चंद्राजवळ. काळजी घेणारं किंवा पालनपोषण करणारं जे तत्व आहे, मागे आपण बघितलं डॉक्टर का तर पालनपोषण करणारा जलतत्वाचा, म्हणून पेट्रोल डिझेल व्यापार हा पेट्रोल डिझेल जिथे जलतत्व येतं म्हणून पेट्रोल डिझेल चा व्यापार करणारा या ठिकाणी किंवा ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला जागा मिळू शकते. नंतर फळे फुले, बागायती शेती, थंड हवेची ठिकाणे, कारण जलतत्व आहे तर चंद्र हा निसर्गतः शीतल समजला जातो. शीतलता हा गुण आहे चंद्राचा, हे तत्व आहे चंद्राचं. त्यामुळे थंड हवेची ठिकाणे ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी किंवा व्यापाराचं करिअर तुम्हाला मिळू शकते किंवा तिथे तुमची निवड होऊ शकते नोकरी साठी किंवा व्यापारासाठी. समुद्र, रिसॉर्ट, समुद्रावरील हॉटेल्स, नारळाचा व्यवसाय, आईस्क्रीमचा व्यवसाय, बर्फ बनवण्याची फॅक्टरी, बोटीवरची नोकरी, समुद्रावरील क्रूजवर नोकरी, माळी म्हणून नोकरी धंदा असे नोकरी व्यवसाय असू शकतात. बघा, हे जे चंद्राचं तत्व आहे, हे मोस्टली तुम्ही लक्षात ठेवा. तर ह्यानुसार जे आहे ते तुम्हाला नोकरी व्यवसाय म्हणून त्याचा लाभ होतो. जसं चंद्राचं तत्व आहे किंवा चंद्राचे गुण आहेत, हे चंद्राचे गुण आहेत स्त्री तत्व, कुटुंबप्रेमी, गृहप्रेमी, नंतर सुगंध, पांढरा रंग, चांदी, कापड, मोती, पांढरा रंगाशी संबंधित शीतलता हा त्याचा गुण आहे. सुंदरता, नाजूकपणा हे सर्व जे आहे किंवा चंद्र हा कलेच्या दृष्टीने सुद्धा चंद्राकडे पाहिले जाते. तर संगीत सुद्धा हा सुद्धा विषय जो आहे तो चंद्राच्या तत्वामध्ये येतो. इथे मी लिहिलेलं नाहीये, तर संगीत सुद्धा येतं. तर एखादा व्यक्ती संगीताच्या क्षेत्राकडे वळू शकतो किंवा त्याला संगीत मुळापासून आवडू शकतं. मी मागच्या भागामध्येही सांगितलं होतं की कोणताही जर ग्रह चंद्र जर एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेत बलवान असेल तर त्याला मुळापासून संगीताची आवड असते आणि कोणीही कोणतंही शिक्षण क्षेत्र किंवा करिअर क्षेत्र निवडण्याआधी त्या व्यक्तीच्या मनाचा विचार करणं आवश्यक आहे की त्या व्यक्तीच्या मनामध्ये काय आहे. कारण जे मनात आहे तेच पुढे येतं पुढे. तर प्रत्येकाच्या आवडी निवडीचा विचार सुद्धा केला जाणं आवश्यक आहे. तर इथे मी आता लिहिते आहे.
चंद्राची उच्च रास मी लिहिलेली नाही आहे, तर आता मी इथे इंग्लिशमध्येच लिहिते आहे, कारण मराठी ट्रान्सलेट करण्यासाठी मला डेटा ऑन करावा लागेल. तर चंद्राची उच्च रास आहे, चंद्राची उच्च रास आहे वृषभ, वृषभ आणि चंद्राची नीच रास आहे वृश्चिक, वृश्चिक आणि चंद्राचे मित्रग्रह, चंद्राचे मित्रग्रह आहेत रवी म्हणजे सूर्य आपला आणि बुध, बुध आणि चंद्राचा शत्रू एकच आहे TRU शत्रू राहू आणि बाकी सगळे ग्रह न्यूट्रल समजले जातात. तर हे मित्रांनो लक्षात ठेवा. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच. पुढचा भाग जो असेल तो मंगळावर आधारित असेल. तर आजची माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत माझा व्हिडिओ पोचवा. आणि पुढचा व्हिडिओ जो आहे मंगळावर आधारित जो आहे तो बघायला विसरू नका. शिवाय मी जे आज तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघा बघा म्हणून सांगितलं, मी तुम्हाला थंबनेल दाखवले, ते वरून कट झालेले होते, याबद्दल क्षमा असावी. परंतु ते जे भाग जे आहेत ते तुम्हाला मिळतील. माझं जे चॅनल आहे त्याच्यावर तुम्ही शोधा, ते व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर ते जे व्हिडिओ आहेत ते बघायला विसरू नका. त्याशिवाय वास्तुशास्त्र, फेंगशुई, नंतर हस्तरेखाशास्त्राचे व्हिडिओ मी बनवून ठेवले आहेत, तेही बघा. आणि क्वेश्चन आन्सर सिरीज जी आहे ज्योतिषशास्त्रामध्ये क्वेश्चन आन्सर सिरीज मी बनवून ठेवलेली आहे. घराचा योग आहे, मंत्रशास्त्राची सिरीज आहे, तर हेही व्हिडिओ बघायला विसरू नका. तर खूप खूप धन्यवाद. पुढचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन जो मंगळावर आधारित असेल. धन्यवाद.